कोणत्याही भाजीची चव दुपटीनं वाढवणारा हा कांदा लसूण मसाला. जेवण बनवताना हा मसाला वापरला तर कोणताही मसाला वापरण्याची गरज पडत नाही. याचा कलर पहा किती छान आलेला आहे आणि मुठीमध्ये घेतल्यानंतर सहज मूठ वळली जाते, इतका छान हा मसाला तयार झाला आहे. याला कोणी काळा मसाला म्हणतं, कोणी घाटी मसाला म्हणतं, कोणी कांदा लसूण मसाला असे म्हणतात. मी कोल्हापूरची आहे. आमच्याकडे कांदा लसूण मसाला करायचा असेल तर चटणी करायची आहे असा शब्द वापरला जातो. इथे आपण पाव किलो मिरची पावडर घेऊन कांदा लसूण मसाला बनवणार आहोत. त्यामुळे पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा दगदग न होता, कंटाळा न येता अगदी परफेक्ट कांदा लसूण मसाला बनवू शकाल. तसेच वर्षभर साठवण्यासाठी, त्याचा रंग आणि चव छान टिकून राहण्यासाठी काय करायचं हे सविस्तर मी या व्हिडिओत माहिती दिली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी रोहिणी, Rohini Mandlik recipes चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण पाव किलो मिरची पावडर पासून कांदा लसूण मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आपण पाव किलोच का घेतला आहे, कारण जे बॅचलर मुलं मुली असतात ते आठवड्यातून एकदा जेवण बनवतात, कारण रोज त्यांचा टिफिन वगैरे असतो आणि एक किलो मिरची पावडरचा कांदा लसूण बनवला तो संपला संपत नाहीये, म्हणून आपण पाव किलो मिरची पावडर घेऊन कांदा लसूण बनवणार आहोत. म्हणजे त्यांना करतानाही सोपं पडेल, दगदग वगैरे होणार नाही आणि अतिशय टेस्टी जेवणही होईल. तर आता मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे आपण दोनशे ग्रॅम बेडगी मिरची पावडर घेतली आहे आणि पन्नास ग्रॅम ज्वारी मिरची पावडर घेतली आहे. टोटल आपण दोनशे पन्नास ग्रॅमची दोनशे पन्नास ग्रॅम मिरची पावडरची चटणी करणार आहोत. बेडगी मिरची पावडर तिखटाला म्हणाल तर कमी तिखट असते आणि दिसायला काश्मीरी मिरची पावडरसारखी असते. याचा रंग पहा किती छान आहे आणि याची चवही अप्रतिम असते. यापासून बनवलेला पदार्थ सुद्धा अतिशय कलरफुल दिसतो आणि टेस्टही छान लागते. आता आपण दुसरी वापरणार आहोत ही ज्वारी मिरची पावडर. ही मिरची पावडर झणझणीतपणा आणि तिखटपणासाठी आपण वापरणार आहोत. आता आपण इतर साहित्य पाहूया. सुको खोबऱ्याचा खीस शंभर ग्रॅम घेतला आहे. असा खीसच आणावा म्हणजे सो आपलं काम सोपं पडतं. आपण तीळ घेतले आहेत पन्नास ग्रॅम, धने पन्नास ग्रॅम आणि जिरे तीस ग्रॅम घेतलेले आहेत.
हा जो खडा मसाला आहे हे एक किलोचं प्रमाण आहे. आता आपण हा सर्व मसाला भाजून याची बारीक पूड करून घेऊया आणि याचा एक भाग आपण पाव किलो मिरची पावडर चा आपण चटणी करणार आहोत, त्यामध्ये एक भाग घालणार आहोत. पंचवीस ग्रॅम मोहरी, पंचवीस ग्रॅम बडीशेप, पंचवीस ग्रॅम मेथी दाणे, पंचवीस ग्रॅम. हे दोन फूल, याला दगडी फुलही म्हटलं जातं, दहा ग्रॅम. शहाजिरे दहा ग्रॅम. विलायची, ग्रीन विलायची दहा ग्रॅम. मसाला वेलदोडे दहा ग्रॅम. दालचिनी दहा ग्रॅम. रामपत्री दहा ग्रॅम. जायपत्री, याला जावित्री म्हणतात, दहा ग्रॅम. नागकेशर दहा ग्रॅम. त्रिफळा दहा ग्रॅम.
बदाम फूल दहा ग्रॅम.
मिरी दहा ग्रॅम. लवंग दहा ग्रॅम. खसखस दहा ग्रॅम. हिंगखडा दहा ग्रॅम. जायफळ एक. आता हे सर्व छानपैकी आपण भाजून घेऊया आणि याची पूड करून ठेवूया आणि यातील एक भाग आपण कांदा लसूण मसाला बनवताना वापरूया.
मी सर्व मसाले, मिरची पावडर कोल्हापूरमधील लक्ष्मीपुरी येथून नेहमीच आणते, कारण येथे चांगल्या दर्जाची मिरची पावडर व मसाले मिळतात. येथे कमीत कमी दहा ग्रॅम मसाला घ्यावा लागतो. ओला मसाला काय घ्यायचा ते पाहूया. लसूण सिक्स्टी फोर ग्रॅम, आलं सात ग्रॅम, कांदे एकशे चौतीस ग्रॅम. तीन टेबलस्पून आपण तेल टाकलं आहे पॅनमध्ये आणि कांदे उभे चिरून आपण हे भाजत आहोत. अगदी मऊ होईपर्यंत आपण हे भाजायचं आहे. हे पहा, कांदा अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे. कोथिंबीर जुडी एक घ्यायची आणि त्यातील एक भाग आपण पाव किलो चटणी बनवताना वापरणार आहोत. एक भाग आपण स्वच्छ धुवून घेऊया. कोथिंबीर धुतल्यानंतर कोथिंबीर नेहमी घरीच सुकवायची, उन्हात वगैरे सुकवायचं नाही आहे. कोरड्या फडक्याने छानपैकी पुसून सुकवत ठेवावी. छान सुकल्यानंतर मोठे मोठे देठ काढून टाकायचे आणि कात्रीने नाहीतर विळीने चिरून घ्यायचा आहे. मसाला कशा प्रकारे भाजायचा ते पाहूया चला.
प्रथम आपण बडीशेप भाजून घेत आहोत. मंद ते मध्यम आचेवर हे आपण भाजून घ्यायचं आहे. हलकासा रंग बदलला आणि छान वास येऊ लागला की भाजलं असं समजायचं. दालचिनी, बदाम फूल आणि मसाला वेलदोडे आपण एकत्र भाजत आहोत. जे मसाले आहेत त्यांना भाजायला एकसारखाच वेळ लागतो, ते एकत्र भाजले तर चालू शकतात. आता आपण इथे एक किलो मिरची पावडरचं मसाल्याचं प्रमाण घेतलं आहे, त्यामुळे आता आपण एक भाग वापरणार आहोत ह्या सर्व आपण बारीक केल्यानंतर, म्हणून आपण तेलाचा वापर करत नाही आहोत भाजताना. जर तुम्हाला जर सर्वच मसाला खडे मसाले वापरायचे असतील, एक किलो मिरची पावडरचा जर तुम्ही मसाला करणार असाल तर मात्र तेल टाकून भाजू शकता. आपण यातील एक भागच वापरणार आहोत पाव किलो मिरची पावडर करताना, म्हणून आपण भाजताना तेलाचा वापर केला नाही आहे, कारण तीन भाग आपल्याला एका एअरटाईट बरणीत भरून ठेवायचा आहे. आता आपण इतर मसालेही असेच भाजून घेऊया. थोडासा कलर चेंज झाला आणि भाजल्यासारखे वाटले की आपण हे लगेच काढायचं आहे. रामपत्री आणि जावित्री आपण एकदम भाजत आहोत. जर तुम्हाला पाव किलोचाच खडा मसाला वापरायचा असेल तर यातील वन फोर्थ तुम्ही मसाल्याचं प्रमाण काढून तेल टाकून भाजू शकता. जावित्री छान भाजून झालेली आहे. आता आपण ग्रीन विलायची भाजत आहोत. हेही असं छान कलर चेंज होईपर्यंत आणि खमंग वास आले आपण काढायचं आहे. आता मेथीदाणे भाजून घेऊया. मेथीदाणे खूप असे करपवू नका, नाहीतर मसाला कडवट होण्याची शक्यता असते. कलर चेंज झाला आणि छान खमंग वास आला की लगेच काढायचा आहे. आता मोहरी आपण भाजून घेऊया. मोहरी अशी छान फुलल्यासारखी झाली, थोडासा कलर चेंज झाला की लगेच काढायचा आहे. हे पहा, व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे. आता आपण हे काढून घेऊया. सर्व आपण एकाच प्लेटमध्ये सर्व खडे मसाले घातलेले आहेत.
तमालपत्र कात्रीनं कट करून घेत आहे, त्यामुळे भाजताना सोपं पडेल. हिंग खडा आपण घेत आहोत, तो जरा थोडं खलबत्त्यामध्ये आपण बारीक करून घेऊया आणि जायफळही खलबत्त्यात बारीक करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण हे भाजणार आहोत. आपण जेव्हा कांदा लसूण मसाला बनवतो तेव्हा खडाच हिंग वापरा, त्यामुळे अगदी छान सुंदर वास आपल्या मसाल्याला येतो. आता हिंग आपण भाजून घेऊया. हिंग हा पटकन भाजलं जातं, त्यामुळे ते लगेच काढायचं आहे. जायफळसुद्धा खलबत्त्यात बारीक करून घेऊया. हे सुद्धा पटकन भाजलं जातं, त्यामुळे हे सुद्धा लवकर काढायचं आहे. जिरे आपण तीस ग्रॅम घेतले आहेत. हे सर्व जिरे आपण वापरणार आहोत, कारण हे पाव किलोचंच प्रमाण आपण घेतलेलं आहे. जिरे, धने, तीळ आणि सुकं खोबरं हे आपण पाव किलोचंच प्रमाण घेतलेलं आहे. जिरे भाजत आले आहेत, कलरही चेंज झाला आहे, ते काढूया. आता आपण धने भाजून घेऊया. धनेही आपण सर्व वापरणार आहोत. पन्नास ग्रॅम धने घेतले आहेत. आता एक टेबलस्पून आपण तेल टाकत आहोत आणि धने भाजून घ्यायचे आहेत. आता धने जिरे आहेत हे आपण मगाशी आपण खडे मसाले भाजले त्यामध्ये मिक्स करू नका, हे सेपरेटच ठेवा. धने छान भाजले आहेत, खमंगपणाही येत आहे. आता तीळ भाजून घेत आहोत. तीळ छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ असे उडू लागले की समजायचे की तीळ आपले छान भाजले गेले आहेत. आता आपण तीळ काढून घेऊया. आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. मार्केटमधून आणताना असा खोबऱ्याचा खिसच आणला तर आपलं काम सोपं होतं. हे सुद्धा आपण सर्वच खोबरं वापरणार आहोत. खोबरं आणताना नेहमी फ्रेशच खोबरं आणा. थोडाही वास जर येत असेल तर खोबरं वापरू नका, नाहीतर मसाला खराब होण्याची शक्यता असते.
खोबरं भाजून झाल्यानंतर ते सेपरेट ठेवा, कारण हे मिक्सरला बारीक करताना यातून थोडं तेल निघण्याची शक्यता असते, म्हणून आपण हे मिक्सरमधून बारीक करताना सेपरेटच आपण बारीक करणार आहोत. खोबरं छान भाजलेलं आहे, कलरही चेंज झालेला आहे, ते पाहूया. ते मसाले बारीक करून घेऊया. एका ताटात आपण हे सर्व घातलं होतं. मिक्सरला बारीक करताना बंद चालू बंद चालू करत प्रथम आपण हे बारीक करायचं आहे आणि नंतर मग रेग्युलर फिरवलं तरी चालू शकतं. थोडं थोडं करून आपण हे बारीक करून घेऊया दोन तीन भागामध्ये. बारीक केलेला हा मसाला आहे तो आता आपण चाळणीने चाळून घेऊया आणि पुन्हा एकदा आपण हे मिक्सरच्या भांड्यात घालून दुसरा मसाला घालणार आहे त्याच्यावर बारीक करून घेऊया. आता यामध्ये दालचिनी, विलायची वगैरे जे मोठं मोठं आहे ते थोडं आपण खलबत्त्यात चेचूया आणि बारीक करताना घालूया, म्हणजे पटकन बारीक होईल. थोडं थोडं ठेचून घेऊया. सर्व खडे मसाले आपण मिक्सरमधून बारीक करून घेतले आहेत. आता हे आपण चाळून घेऊया आणि चाळून झाल्यानंतर जो मोठा भाग आहे तो पुन्हा एकदा आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. आपण हे दुसऱ्यांदा आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. थोडंसं हे जाडसरच वाटत आहे, कारण हे मिक्सरचं भांडं आहे ते मोठं आहे. ते जर तुम्ही छोटं भांडं घेतलं तर छान बारीक होतं, पुन्हा आपल्याला चाळण्याची गरज भासत नाही. दुसऱ्यांदाच आपण डायरेक्ट मिक्स करू शकतो, फक्त आपण एकदाच चाळलं तरी चालू शकतं. पण माझं छोटं भांडं खराब झालं आहे, त्यामुळे मी मोठ्यामध्ये हे बारीक करत आहे, त्यामुळे थोडा भाग मोठा राहिला आहे. त्यामुळं आता पुन्हा एकदा आपल्याला बारीक करावं लागेल. थोडं पीठ घालून आपण बारीक करूया. जर हे तुमच्याकडे छोटा मिक्सर असेल तर त्यानं दुसऱ्यांदा बारीक करा, म्हणजे पुन्हा असं चाळावं लागणार नाही, डायरेक्ट मिक्स केलं तरीसुद्धा चालू शकतं.
यामध्ये एक चमचा मीठ घालून फिरवून घेऊया. हे सर्व आपण बारीक केलं आहे. आता आपण यातील एक भाग पाव किलो मिरची पावडरचा कांदा लसूण मसाला बनवताना वापरणार आहोत आणि बाकीचे तीन भाग एअरटाईट बरणीत भरून ठेवायचा आहे. म्हणजे पुन्हा पाव किलोचा कांदा लसूण मसाला बनवताना आपल्याला वापरता येईल. किंवा यामध्ये दोनशे ग्रॅम धने आणि शंभर ग्रॅम जिरे आणून भाजून त्याची पावडर करून यामध्ये मिक्स करा आणि गरम मसाला म्हणूनही तुम्ही वापरू शकता. या भांड्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला बनवणार आहोत, म्हणून आपण गरम मसाल्यातील एक भाग या भांड्यामध्ये काढलेला आहे. आता इतर मसालेही बारीक करून यामध्ये मिक्स करूया. धने, जिरे, तीळ, सुकं खोबरं बारीक करून घेऊया. धने आणि जिरे आपण एकत्र मिक्सरला फिरवून घेऊया. हे आपण पाव किलोचंच प्रमाण घेतलं आहे. धने जिरे आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. आता आपण ते चाळणीने चाळून घेऊया आणि पुन्हा एकदा आपण हे मिक्सरच्या भांड्यात घालून फिरवून घेऊया. आपण हे मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे, छान बारीक झालं आहे. आता आपण ते भांड्यामध्ये घालत आहोत. फक्त आपण इथे एकदाच चाळलेलं आहे आणि दुसऱ्यांदा मिक्सरमधून फिरवून डायरेक्ट मिक्स केला आहे. आता इतर मसाले बारीक करूया. आता आपण भाजलेले खोबरं आणि भाजलेले तीळ बारीक करून घेऊया. मिक्सरमधून आपण फिरवून घेतलं आहे. आता यामध्ये दोन चमचे मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर आपण मिक्सरमधून पुन्हा एकदा आपण हे मिश्रण फिरवून घेतलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं आहे.
ओला मसाला मिक्सरमधून बारीक करून घेऊया. ओला मसाला बारीक करताना आपण मिठाचा वापर करणार आहोत. मीठ आपण एकशे पंचवीस ग्रॅम घेतला आहे. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, म्हणून ओला मसाला बारीक करताना मिठाचा वापर करावा. पाण्याचा वापर अजिबात करू नका. खलबत्त्यामध्ये लसूण आलं ठेचून घ्यायचं. असं ठेचून घेतल्यामुळं पटकन बारीक होतो. आता लसूण, आलं, कोथिंबीर, कांदा सर्व एकत्र मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरमधून बारीक करून घेऊया. ओला मसाला बारीक करताना आपण इथे सर्वच मिठाचा वापर करणार आहोत, कारण मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करते, त्यामुळे आपला कांदा लसूण मसाला खराब होत नाही. हे पहा, आपण मिक्सरमधून फिरवून घेतला आहे. आपण पाण्याचा वापर अजिबात इथे करायचा नाही आहे. ओनली मीठ आणि कांदा आपण भाजला आहे तेलामध्ये, त्यावरच हे बारीक होतं. सर्व मसाला कसा मिक्स करायचा ते पाहूया. प्रथम आपण हा मसाला छानपैकी मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण मिरची पावडर आणि इतर मसाले घालून चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण मिरची पावडर घालून प्रथम मिक्स करूया. ही आहे बेडगी मिरची पावडर. यामुळे कलर आणि टेस्ट छान येतो. ही खूप तिखट नसते. यापासून बनवलेला पदार्थ खूपच छान दिसतो. आता आपण ज्वारी मिरची पावडर तिखटपणासाठी म्हणून वापरणार आहोत. ही पन्नास ग्रॅम घेतली आहे. ज्यांना खूप तिखट आवडतं त्यांनी एक्स्ट्रा ज्वारी मिरची पावडर घेतली तरी चालते, कारण आता हा जो आपण कांदा लसूण मसाला बनवणार आहोत तो मध्यम प्रकारचा तिखट आहे. सर्वजण खाऊ शकतील असा हा कांदा लसूण मसाला बनणार आहे. हे प्रथम आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आपण हळद दोन टेबलस्पून घेतलेले आहे. हे सर्व छान प्रकारे मिक्स करूया, म्हणजे सर्व खडे मसाले, धने जिरे पावडर अगदी चांगलं मिरची पावडरमध्ये मिक्स होईल. खोबरं आणि तीळ आता मिक्स करून घेऊया. मिक्सरला बारीक केलेलं आहे ते आपण आता मिक्स करत आहोत. चांगल्या प्रकारे आपण हे मिक्स करूया, नाहीतर कुठे खोबरं कुठे तीळ असं व्हायला नको. अगदी छानपैकी आपण हे मिक्स करून घेऊया आणि नंतर आपण ओला मसाला मिक्स करायचा आहे. आता ओला मसाला आपण मिक्स करून घेऊया.
नक्की हा मसाला ट्राय करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि कमेंट करून सांगा तुमचा मसाला कसा झाला. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला प-, पहिल्यांदा जर तुम्ही आला असाल तर आठवणीने सबस्क्राईब करा, म्हणजे मी रेसिपी अपलोड केल्या केल्या त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळेल आणि तुम्ही कोणतीही माझी रेसिपी मिस नाही करणार. तसेच मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांनाही कोल्हापूर कांदा लसूण मसाल्याची चव चाखता येईल. पाव किलो मिरची पावडरमध्ये आपण मसाला घालून हा मसाला बनवलेला आहे. म-, टोटल आपला आठशे चार ग्रॅम ही कांदा लसूण मसाला झाला आहे. मूठ पहा कशी छान वळली जाते हातामध्ये घेतल्यानंतर, पाहू शकता इतका छान मसाला आपला झाला आहे. मसाला जास्त दिवस टिकण्यासाठी काय करायचे ते पाहूया. हा कांदा लसूण मसाला एखाद्या पातेल्यामध्ये किंवा डब्यामध्ये मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे दाबून प्रेस करून ठेवावा, म्हणजे तो छान मुरला जातो. आणि दुसरे दिवशी आपण चिनी मातीच्या किंवा काचेच्या बरणीत आपण भरणार आहोत. चार पाच तासांनी किंवा दुसरे दिवशी मसाला छान मुरला जातो. हे पहा, आता आपला मसाला छान मुरलेला आहे आणि आता आपण हे काचेच्या बरणीत भरून ठेवणार आहोत. बरणी नेहमी एअरटाईटच असावी आणि स्वच्छ धुवून उन्हात वाळवून घेतलेली असावी. मसाला छान मिक्स करून झाला आहे. आता आपण हे काचेच्या बरणीमध्ये भरूया. बरणी नेहमी काचेची किंवा चिनी मातीचीच वापरा, त्यामुळे मसाल्याची चव आणि रंग वर्षभर तरी चांगला राहतो. तसेच रेग्युलर मसाला वापरण्याची दुसरी छोटी बरणी घ्यावी, म्हणजे जेवण बनवताना ओला हात मोठ्या बरणीस नाही लागणार. तसेच हे पहा, मी व्हिडिओ दाखवत आहे याप्रमाणे मसाला असा दाबून दाबून भरावा, म्हणजे त्यामध्ये हवा जात नाही आणि आपला मसाला टिकण्यास मदत होते.
आणि मोठ्या बरणीतून छोट्या बरणीत आपण मसाला काढताना नेहमी हात कोरडे असावे याची काळजी घ्या. अशा या छोट्या छोट्या टीप लक्षात ठेवला तर मसाला वर्षभर छान टिकतो, कलरही आणि चवही छान राहते.
Twinkle, twinkle, little star, how I wonder what you are. Up above the world so high.
अगदी सविस्तर मी तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे, नक्की ट्राय करून बघा, छानच होतं हा कांदा लसूण मसाला. आणि जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर माझा एक किलो मिरची पावडर घेऊन बनवलेला कांदा लसूण मसाला तोही पहा. आणि ह्या कांदा लसूण मसाला आहे तो मी सांगितलेल्या पद्धतीने नीट भाजा. मसाला आणताना सुद्धा चांगल्या दुकानातून आणा, खोबरं वगैरे चांगलं बघून आणा. जर कुबट वास येत असेल तर मग तुमची कांदा लसूण मसालाही खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे ज्यामध्ये जे आपण वापरलेले आहेत खडे मसाले असू दे किंवा ओला मसाला किंवा खोबरं, धने, जिरे सर्वच चांगल्या प्रतीचं आणा, म्हणजे वर्षभर अगदी छान तुमचा कांदा लसूण मसाला राहील. आणि एअरटाईट बरणीत घाला. ज्या ज्या मी सूचना व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत त्या सर्व पाळा, म्हणजे तुमचाही कांदा लसूण मसाला छानच होईल. मसाला अगदी खूप तिखटही नाही आहे, अगदी आपण सर्वजण खाऊ शकतील असा हा मसाला बनवलेला आहे. हा आणखीन एक, जर ज्यांना खूपच तिखट आवडतं त्यांनी मात्र मिरची पावडर, आपण ज्वारी मिरची पावडर पन्नास ग्रॅम घेतलेली आहे, त्यांनी ती जास्त प्रमाणात घ्यावी तर मग ते तिखट होईल. जर त्यांना तिखट खूप आवडतं त्यांनी ज्वारी मिरची पावडरचं प्रमाण जास्त घ्यावं, कारण आपण हे तिखट बनवले आहे ते मध्यम प्रकारचं तिखट बनवलेलं आहे. बेडगी मिरची पावडरमुळं याला क झणझणीत आहे असं वाटतं, पण ती झणझणीत नाही आहे, दिसते झणझणीत. कारण कसं आहे पहा ना, पदार्थ जेव्हा पुढे येतो तेव्हा त्याचा तो कलर, पदार्थ पाहूनच जर भूक नसली तरी सुद्धा भूक लागते, तसं आहे ते. पाहूनच आपल्याला खावंसं वाटतं असा कलर येतो ह्या मिरची पावडरमुळे, पण झणझणीत नाही आहे. ज्यांना खूप झणझणीत आवडतं त्यांनी मात्र ज्वारी मिरची पावडरचं प्रमाण एक्स्ट्रा घ्या. जर कांदा लसूण मसाला बनवून ठेवलात तर बॅचलर मुला मुलींना अजिबात दगदग न होता छान चविष्ट जेवण मिळेल. कारण एखादं तुम्ही चिकन करणार असाल तर ओनली कांदा भरपूर प्रमाणात घाला, लसूण आलं लसूणची पेस्ट घाला आणि हा कांदा लसूण मसाला घाला आणि ओनली वाफेवर तुम्ही चिकन शिजवा, अतिशय टेस्टी चिकन होतं. तसंच बटाट्याची भाजी असू दे, वांग्याची भाजी असू दे, त्यामुळे तुमची वेळेची बचत होते आणि अतिशय टेस्टी तुम्हाला घरच्या जेवणाचा आस्वादही घेता येतो.
तुम्हाला एक विनंती आहे, जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला आठवणीनं सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनही प्रेस करा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या प्रमाणबद्ध व उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.